स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. आरोग्य भरती तांत्रिक प्रश्न आपण बघतोय. आगामी काळात जी काही झेडपीची आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकेसाठीची जी काही पेपर्स होणार आहेत ते पेपर खरं म्हणजे I B P S घेणार आहे जिल्हा परिषदेचे. आपल्याला पी वाय क्यू सेशन्स बघायचे आहेत जे याच्या आधी विचारले गेले आहेत प्रश्न ते. चला, तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा सांगा पटकन कमेंट बॉक्समध्ये. पटपट पटपट लाईक करा, लेक्चरला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनालिसिस मागील पेपर आपण बघतोय, अकरा नंबरचं सेशन तुमच्या समोर आहे. काही थोडेसे सुरुवातीला काही दोन चार जनरल प्रश्न आहेत. कोणत्या शहराला विप्रो उद्योग समूहाचं जन्मस्थळ म्हणून ओळखलं जातं? हा एक वेगळा प्रश्न आहे की त्या गावातल्या जवळपास प्रत्येक जणाकडे विप्रो या कंपनीचे शेअर्स आहेत आणि ते काही हजार पटीने वाढले. त्या शहराचं नाव काय? अंमळनेर, चाळीसगाव, रावेर, यावेल, यावल असे ऑप्शन आहे. बघा, अंमळनेर नावाचं ते ठिकाण आहे. हा खरं म्हणजे चालू घडामोडीचा, करंटचा, जीकेचा म्हणा तुम्ही. कोणती नदी आहे जी जळगावमधून वाहत नाही? आता हा जळगाव जिल्ह्याचा पेपर आहे आरोग्य सेवकचा, त्यामुळे थोडेसे डिस्ट्रिक्टवर कसे प्रश्न येऊ शकतात तेही लक्षात येईल तुम्हाला. तापी, मांजरा, गिरणा, अंजनी म्हणजे तुम्हाला त्या जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या माहीत असल्या पाहिजे. दोन नंबरचा प्रश्न आहे, तापी वाहते, गिरणा वाहते, अंजनी वाहते जळगावमधून. मांजरा नाही, मांजरा इकडे मराठवाड्यामधली नदी. पाच जननेंद्रिय आहे, कोणतं नाहीये त्याच्यात? डोळे, कान, नाक, हात. हे सॉरी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, त्यामध्ये कोणत्या इंद्रियाचा समावेश होत नाही? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं. बघा, ज्ञानेंद्रियामध्ये डोळे आहे, कान आहे, नाक आहे, जीभ एक येते, आणखी एक ज्ञानेंद्रिय येतं, कोणतं मला सांगा? हात मात्र येत नाही, हात त्यामध्ये लहान येत नाही. लहान मुलामध्ये दुधाचे दात किती असतात? बघा बरं का, दुधाचे दात चार नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे वीस, बत्तीस, सोळा, अठरा. लहान मुलं आहे, दुधाचे दात किती असतात? येस, आरोग्य सेविकेसाठी डीप प्रश्न विचारू शकतात, कारण की तांत्रिकचे प्रश्न कितीही डीप मध्ये विचारले जाऊ शकतात. तुम्हाला मॅक्झिमम प्रश्नांचा सराव करावा लागेल. समीक्षात आहे. वीस दात असतात, दुधाचे दात वीस लक्षात ठेवा, नंतर मग ते बत्तीस. मानवी शरीर आहे, अन्नाचं पचन आहे, कार्य करणारा अवयव, अन्नाचं पचन, हृदय, यकृत, लहान आतडे, स्वादुपिंड. तुम्हाला मोठ्या आतडे का नाही आले? मोठ्या आतडे काय करते? मोठे आतडे पाण्याचं शोषण करत आहेत, मोठे आतडे. मग अन्नाच्या पचनाचं कार्य करता आहे लहान आतड, लहान आतडे आहे, अन्नाचं पचन करता आहे. महाराष्ट्रातील आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे?
बघा, औरंगाबाद, नाशिक, पुणे, जळगाव आरोग्य विज्ञान विद्यापीठ. हा, त्याची स्थापना कधी झाली, त्याचे कुलगुरू कोण, हेही प्रश्न तुम्ही केले तर तुम्हाला कोणी म्हणजे तुमचा तोटा होणार नाहीये. ते विज्ञान विद्यापीठ नाशिकला आहे. कोणता धातू आहे मानवी शरीरात जास्त आहे? बघा, धातू आणि अधातू नावाचा आज एक लेक्चर आपण घेतलाय. मी काही टीईटीचे लेक्चर्स घेतो आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला बालविकासावरचे लेक्चर्स येत आहेत. ते ना आरोग्य सेवकसाठी चांगले आहे, म्हणजे तुम्हाला कामाला कामाचे ठरतील. मला वाटतं आज आपण याच्यावर घेतलं गर्भ गर्भाचा विकास वगैरे जे घेतलेला आहे ते सगळे आरोग्य भरतीसाठी कामाचे आहेत. टीईटीचे लेक्चर सुद्धा तुम्हाला मी देतो, तेही बघा. धातू जो आवश्यक आहे सोडियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, पोटॅशियम. सात नंबरचा प्रश्न मित्रांनो, कॅल्शियम हा सगळ्यात महत्वाचा धातू आहे. मग कॅल्शियमचं कार्य काय तुम्हाला माहिती आहे. वंश परंपरागत म्हणजे वंश वंशानु वळीतून येतो आहे बाबा, म्हणजे आपल्या पूर्वजांकडून आपल्याकडे येतो आहे असा रोग कोणता? उच्च रक्तदाब, मधुमेह, कुष्ठरोग, ए आणि बी. बघा बरं का, हेरिडिटरी आपण हा शब्द त्याला वापरू शकतो खरं म्हणजे. यामध्ये ना हा उच्च रक्तदाब सुद्धा येतो आणि मधुमेह सुद्धा येतो आपल्याला. अनुवंशाने म्हणतो आपण त्याला, अनुवंश हा शब्द आहे त्याला खरं म्हणजे, लक्षात ठेवा. गौरव भाऊ आकृतीबंध म्हणजे काय विचारत आहेत? पोलीस राज्य गुप्तचर विभाग एसीबी यांचा आकृतीबंध जी आर आले आहेत. आकृतीबंधामध्ये रिक्त पदही असतात आणि जे सध्या कार्यरत कार्यरत आहेत तेही असतात. जे रिक्त पद आहेत त्यातले काही पद भविष्यात भरले जाऊ शकतात असा त्याचा अर्थ होतो. किंवा काही पदांची वाढ वगैरे केलेली असते किंवा मग ते आकृतीबंध बदलले जातात. लँड स्टॅनर कोणता रक्तगट शोधतायत? A B, A B, A B O, A. Landsteiner कोणता रक्तगट शोधत आहे? लँड स्टॅनर ए शोधलाय, बी शोधलाय शोधलाय ओ शोधलाय, ए बी नाही. कोणत्या जीवाणूजन्य रोगाचा प्रसार आहे हा हवेमार्फत होतो? बघा, होत नाही म्हटले, नाही म्हटले बघा. कुष्ठरोग, घटसर्प, डांग्या खोकला, न्यूमोनिया जीवाण्य जीवाणूजन्य रोग आहे ज्याचा प्रसार हवेमार्फत होत नाही. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, घटसर्प हवेमार्फत होऊ शकतो, डांग्या खोकल्याचा तर होतोच, न्यूमोनियाचा सुद्धा होऊ शकतो हवेमार्फत. फुफ्फुसाच्या संबंधित हे रोग आहे, कुष्ठरोगाचा नाही. तो संपर्क झाला पाहिजे, टच झाला पाहिजे, तो टचिंग मार्फत होतो, संपर्कातून होतो. पुढे हिवताप हा आजार झाल्यास प्लाझ्मोडियम हा आदिजीव मानवी टिंबटिंबाला मारतो. हिवताप झाला तुमच्या शरीरामध्ये प्लाझ्मोडियम हा आदिजीव घुसतो आहे. ओके, कशावर हल्ला करतोय? W B C, H B, R B C. ही एच बी म्हणजे हेमोग्लोबिन. कशावर हल्ला करतोय मित्रांनो? आरबीसी, लाल रक्तपेशी त्या खतम करतोय प्लाझ्मोडियम. मग पित्त हे कोणत्या अवयवामध्ये तयार होतं? मूत्रपिंड, लाळ ग्रंथी, यकृत, फुफ्फुस. कधी तुम्हाला पित्त झाल्यासारखं वाटतंय का? कधी ऍसिडिटी म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये.
तो जो पित्तरस असतो तो कुठे तयार होतो? तो सगळ्यांचा होतो, पण जास्त प्रमाणात झाला का आपण म्हणतो मला पित्त झालं, तो यकृतात तयार होतो. महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये मृदा मोठ्या प्रमाणावर विखुरलेली आढळते. काळी, तांबडी, गाळाची, जांभळी. कोणती मृदा आहे ती पठारी विभागामध्ये जास्त प्रमाणावर आहे? तेरा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, काळी मृदा लक्षात ठेवायची आहे. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आहे, नाव कोणाचं दिलंय? साने गुरुजी, बहिणाबाई, मुक्ताबाई, संत एकनाथ. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला कोणाचं नाव आहे? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे. बहिणाबाई चौधरींचं नाव आहे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला. जळगाव जिल्हा आहे, तापी नदी, तिच्यानंतरची दोन नंबरची गोदावरी, गिरणा, बारा, सुखा. आधी कट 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 करा. पंधरा गोदावरी नाहीच आहे जळगावमध्ये. बारा आणि सुखा या नद्याच ऐकलं नाही मी तिकडचे. तापी नंतरची गिरणा ही सगळ्यात मोठी नदी, गिरणा गिरणा गिरणा. पुढे जळगावमध्ये किती पंचायत समिती आहे? तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देतायत ना त्या जिल्ह्यातल्या पंचायत समित्या तुम्हाला माहित असल्या पाहिजे, म्हणजे त्या जिल्ह्यातले तालुके तुम्हाला माहित असले पाहिजे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक पंचायत समिती असते. हा एक जनरल फंडा, बरोबर, जास्त गोळ नाही करायचा. पंधरा पंचायत समिती, जळगाव तालुके किती आहे बघा, उत्तर द्यायचं आहे. हा, आणि तुमचं म्हणणं की मला आरोग्य भरतीची बॅचच लावायची आहे, मला चांगला अभ्यास करायचा आहे, मला थोडा वेळ पाहिजे आहे पाहिजे आहे. सिक्रेट ऑफ ग्रोथ जी, आरोग्य सेवकचा तांत्रिकचा सिलेबस बदलला आहे, तुम्ही जुना अभ्यासक्रम शिकवत आहे, एकदा अभ्यासक्रम चेक करा. मी अभ्यासक्रम चेक केलेला आहे, जुना आणि नवा अभ्यासक्रम. जुने जे काही याच्या आधीचे हे प्रश्न आलेले आहेत, जुना सिलेबस जो आहे तो सगळा सिलेबस नवीन सिलेबसमध्ये सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. कारण हे बेसिक स्वरूपाचा जो मुद्दे आहेत, आता हे जेवढं काही मी घेतोय, जेवढे प्रश्न आहे हे ना, हे जनरल विज्ञान, जनरल सायन्स आहे. म्हणजे याला जनरल सायन्स म्हणजे याला काय म्हणतो माहिती का, हे याला आरोग्यशास्त्र जे आहे का, नवीन सिलेबसमध्ये सुद्धा तुम्हाला हे आहे, हे एकदा लक्षात घ्या. काही ऍडिशनल घटक आहेत ते वेगळे मी घेणारच आहे, ते वेगळे घेणार आहे. बघा हे तांत्रिक जे आहे ना कृषीचं आहे, आता ग्रामसेवकचा सुद्धा सिलेबस चेंज झालाय. मग आधीच्या सिलेबसमधले ते प्रश्न घ्यायचे नाही असं तुम्हाला वाटतं का? ते चुकीचं आहे. आपले पोरं तीच गलती करतात. तर वेगळं काय विचारणार आहे ते तुम्हाला? सिलेबस आरोग्याचा आहे म्हटल्यावर आरोग्याविषयीचं तुम्हाला आरोग्यशास्त्राच्या बाहेरचं काय विचारणार? हा, जे नवीन टाकलं ते करा ना तुम्ही. आता समजा ग्रामसेवकमध्ये तुम्हाला त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती टाकली, थोडं समाजशास्त्र टाकलं, ते करावं लागेल. इकडे जे नवीन नवीन केलंय, मी तुम्हाला सांगितलं हे बेसिक तांत्रिक घेतोय मी. आरोग्य विभागामध्ये पन्नास पदं असतात वेगवेगळे, मी सगळ्यांचं तांत्रिक घेत नाहीये, मी जनरल तांत्रिक घेतोय. ओके, ते लक्षात घ्या सगळ्यांनी. हे बेसिक आहे, हे पंक आरोग्यसेवक आरोग्यसेविकेला येणारच आहे, त्यात काही हे नाही. मलाही माहिती आहे सिलेबस चेंज झालाय, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही काही वेडे नाही बाबा, एवढे लाखो पोरं आहेत बघतायत लेक्चर, तुम्हाला वेड्यात नाही काढू शकत कोणी. ओके, आणि जे बेसिक लेक्चर्सही घेतोय ना आपण, ते बेसिकही बघा, म्हणजे जे प्रश्नातून कव्हर होत नाही ते बेसिक मधून कव्हर होईल.
तुम्हाला बे पीवाय क्यू तर वाचावं लागेल, तुम्हाला ढगातून पडत नाही एमसीक्यूज. ओके, लक्षात ठेवा, पीवाय क्यूज तुम्हाला वाचावे लागतील. आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची बॅच आहे, इथे तुम्हाला नवीन सिलेबसनुसार सगळे बेसिकचे लेक्चर सुद्धा आपण घेतो आहे. आणि मी नवीन सिलेबसवर सुद्धा तुम्हाला लेक्चर टाकलंय की नवीन सिलेबसमध्ये काय नवीन आलंय, काय बदललंय. याच्या आधी जे लेक्चर बघितले नसतील तर मग ते तुम्ही बघून घ्या, जे नवीन कोणतरी आहे. फैजपूर अधिवेशनाचे अध्यक्षस्थान कोण भूषवतं? वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, साने गुरुजी, महात्मा गांधी. फैजपूर अधिवेशन कधी झालं? सतरा नंबरचा प्रश्न, कधी झालं? पंडित जवाहरलाल नेहरू अध्यक्षपदी आहेत. महाराष्ट्रातील ग्रामपंचायती सभासद हा जनरल आहे, जीकेचा प्रश्न आहे, उत्तर आलं पाहिजे. कृपया एक्झाम कधी होईल हा प्रश्न सोडून तुम्हाला काय विचारायचं ते विचारा, कारण मी काही आरोग्यमंत्री नाहीये, मी काही कोणता मंत्री व तंत्री नाही. ओके, माझ्या हातात शिकवणं आहे, शिकवण्याबद्दल काही विचारलं मी त्याचे उत्तर देईल. परीक्षा कधी होईल मग मला काही स्वप्न पडत नाही, तर माझे काही कुठे हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, लागे बांधे वगैरे काही नाही कोणासोबत. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येईल. मी लय हुशारी दाखवत नाही, माहित नसल्यावर काहीतरी पोकळ फेकायचे कार्यक्रम मला जमत नाही, माफी असेल. सात ते सतरा हे राष्ट्रपती सध्याचे विचारले, जे के ऑप्शन मध्येच नाहीये. चला तुम्ही सांगा कितवी आहे, कोण आहे, कशावर बंदी घातली? चालू घडामोडीचे प्रश्न तेव्हाची, याला आपण स्किप करू, पण तुम्हाला चालू घडामोडीचे लक्षात राहिलं पाहिजे. दिशा उपदिशा कोणती नाही हा सोपा प्रश्न, वायव्य ईशान्य उत्तर नाही, नैऋत्य ही दिशा आहे. मोबाईल नेटवर्कच्या कंपन्या तुम्हाला विचारलं बघा, म्हणजे जीकेचं काय येतं थोडासा अंदाज तुम्हाला येतो. आता थोडे प्रश्न वाढतील, बदलतील, मी त्याच्यावर आणखी तुम्हाला बरेचसे पेपर शीट देतो आहे. नवीन तांत्रिकचे आपण टेस्ट दहा टेस्ट दिले आहे, त्याच्यातले प्रश्न सोडवा. मी म्हणत नाही तुम्हाला एवढे सोपे प्रश्न येतील. Idea, Jio, Airtel, Intel, Intel नाही आम्हाला माहिती, इंटेल काय, इंटेल काय आहे, संगणका संदर्भातली एक संज्ञा आहे, पण काय नेमकी काय? बघा नवीन मराठी वर्ष कधीपासून सुरू होतं? होळी, गुढीपाडवा, दसरा, मकर संक्रांती. आता काल परवा मकर संक्रांती झाली, मग नवीन वर्ष होतं का? सांगता आलं पाहिजे. तेवीस नंबरचा प्रश्न उत्तर द्यायचं आहे. नवीन वर्ष आमचं गुढीपाडव्यापासून आहे. बघा भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? साधारण प्रश्न आहे, उत्तरही साधारणपणे सरळ सरळ, चूक येणारच नाही असं द्यायचं आहे. क्रिकेट, कबड्डी, हॉकी, हॉकी आहे. कोणता आजार डासामुळे होतो? बघा डासामुळे होणारा आजार, हा तो कोणत्या डासामुळे होतो हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. क्षयरोग, गोवर, कुष्ठरोग, मलेरिया. डासामुळे एकच होतो तो म्हणजे मलेरिया. मग मलेरिया ज्या डासामुळे होतो त्या डासाचं नाव काय? मलेरिया कोणत्या डासामुळे होतो आहे? आता राष्ट्रीय कृषी रोग कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम कधीचा? बघा कुष्ठरोग महत्वाचा आहे, एकोणीसशे एक्कावन्न, पंचावन्न, ऐंशी, दोन हजार. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम कधीचा? एकसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचे, उत्तर द्यायचे आहेत. चलो पटपट पटपट.
कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम मित्रांनो एकोणवीसशे पंचावन्न ला सुरू झाला. गाव पातळीवर कार्यरत असणारे जे आशा आहेत त्या कार्यकर्त्या, त्यांना मी काय म्हणतोय? Accredited social health activist, auxiliary social health assistant. काय म्हणणार तुम्ही? ऍक्टिव्हिस्ट म्हणणार की असिस्टंट म्हणणार? बासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे काय? अक्रिडेटेड सोशल हेल्थ ऍक्टिव्हिस्ट. गाव पातळीवरच्या ज्या आशा आहेत त्यांचा फुल फॉर्म अनेक वेळा विचारला गेला, तुम्हाला माहित असलं पाहिजे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय. सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम जो आहे R N T C P. सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाचं नाव काय? N T P, N T C P I, N T C P आणि R N T C P I. सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सुधारित म्हटलंय आपण, new tuberculosis N T E P आपण त्याला म्हणतोय, त्याचा फुल फॉर्म जरा शोधा शोधा. राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम आहे. डोळ्याच्या या आजाराची मोफत शस्त्रक्रिया, मोतीबिंदू, रातांधळेपणा, दवबिंदू, काचबिंदू, कोणता म्हणजे शस्त्रक्रिया कशाची होती जी मोफत होते? चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे. लहान लहान गोष्टी आहे आणि मला वाटतं इथे लक्ष द्यावं लागेल मित्रांनो. फक्त मोतीबिंदू आहे का याची शस्त्रक्रिया मोफत आहे. राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम आहे, भारतात कधी सुरू होतो? बघा एकोणवीसशे पासष्ट, ऐंशी, ब्याण्णव, नव्याण्णव एड्स नियंत्रण कार्यक्रम. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, एकोणवीसशे ब्याण्णव ला सुरू झाला आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना विमा देण्याची कमाल मर्यादा किती आहे? बघा कितीपर्यंत विमा भेटतो या प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये? दहा लाख, दोन लाख, पाच लाख, सात लाख. प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे सिक्स्टी सिक्स. मित्रांनो पाच लाखापर्यंत मॅक्झिमम विमा आहे. आता याच्यामध्ये बदल होत जातील, ते तुम्हाला अभ्यासायचे आहे. मिशन इंद्रधनुष्य कधी सुरू झाला? आता इंद्रधनुष्य कशासाठी हो? शेतीसाठी आहे की आरोग्यासाठी? याच्यामध्ये किती रोग आहे ज्यांच्यावर उपचार पद्धती आहे, ज्यांचं लसीकरण आहे? सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. दोन हजार चौदाचा हा कार्यक्रम आहे. इंद्रधनुष्य म्हणजे सात आजारावरच्या लसी, त्याचं लसीकरण या ठिकाणी आहे. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम आहे. गरोदर माता आहे त्यांना लस दिली जाते. कोणती? Tetanus, diphtheria, polio, oral polio, B C G. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम गरोदर मातांना देण्यात येणारी लस. उत्तर पाहिजे मला. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. टिटॅनस डिप्थेरिया नावाची जी लस आहे ना, ती लस या ठिकाणी दिली जाते. गाव पातळीवर पाणी शुद्धीकरण करायचं आहे, त्यासाठीची प्रक्रिया कोणती यंत्रणा राबवते आहे? पाणी शुद्धीकरणाची प्रक्रिया कोण राबवत आहे? एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे. ग्रामपंचायत, अंगणवाडी, बचत गट यापैकी नाही. पाणी शुद्धीकरण उत्तर द्यायचं आहे.
मित्रांनो, ग्रामपंचायत या ठिकाणी ही प्रोसेस राबवत आहे. कोणता आजार हा जगामधून पूर्णपणे हद्दपार, जगातून हा कांजण्या, देवी, पोलिओ, कॉलरा, जगातून, भारतातून नाही म्हणत, जगातूनच त्याचा बिमोड आपण केलेला आहे. सत्तर नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, देवी हा तो आजार आहे. पुढे कोणत्या आजारामध्ये रुग्णाला पाण्याची भीती वाटते? Cholera, polio, SARS, rabies. पाण्याला घाबरतोय बघ. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे आणि पाण्याला घाबरतोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तो आजार रेबीज आहे. त्याचे लक्षणही लगेच दिसत नाही, किती महिन्यानंतर दिसतात, काय चावल्यामुळे तो होऊ शकतो, याच्यावर आपण लेक्चर घेतलेले आहे, तुम्हाला ते सगळे बघायचे आहे. आरोग्य सेवकची तयारी कशी करायची, सोनू सिंगजी लेक्चर याआधी घेतलेलं आहे ऑलरेडी, Abhyas Katta ॲपवर अवेलेबल आहे. स्ट्रॅटेजी बॅचमध्ये जाऊन बघा, याच्यात बॅचमध्ये जाऊन स्ट्रॅटेजी लेक्चर्स बघा. टीटीचं इंजेक्शन आम्ही कधी देतोय? टीटी म्हणजे काय बघा, शिर, स्नायू, त्वचा, पोटावरील स्नायू कुठे दिले आता टीटी? तुम्हाला काहीतरी लोखंडी काहीतरी लागलंय, तुम्ही टीटीचं इंजेक्शन देता. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, पोटावरील स्नायूमध्ये, पोटावरील स्नायूमध्ये दिले जातं. कोणी घेतलंय का याच्या आधी? कोणी घेतलेलं आहे का? सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? Pellagra, Bitot spot, scurvy, rickets. ए याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही, याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही. सीच्या बरोबर धनुर्वात त्या संदर्भातलं ते इंजेक्शन आहे. तुम्हाला माहिती आहे सी म्हणलं स्कर्वी आहे. व्हिटॅमिन ए, हा मला हे जे सी आहे ना, सीचं सायंटिफिक नाव काय ते मला सांगायचं, सीचं पूर्वद्रव्य काय ते सांगायचं आहे. अच्या अभावी कोणता रोग? हे लय सोपं झालं, एवढे सोपे प्रश्न तुम्हाला येणार नाही. चला जुना आहे पण हे टॉपिकवर प्रश्न येतील. व्हिटॅमिन अ रातांधळीपणा आहे. चिकनगुनिया डासाचं नाव, एडीसी जिप्ती, ॲनेफिलिस नर, ॲनेफिलिस मादी आणि त्याच्यानंतर स्टिपेन्स आहे. चिकनगुनिया प्रसार होतो आहे. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचा. चिकनगुनिया म्हटलं की एडीसी जिप्ती, एडीसी जिप्ती. पुढे पाणी शुद्धीकरणासाठी जे ब्लिचिंग पावडर आम्ही वापरतो आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? C A C L two, C A C L two O two, C A C L O, C A O C L two. पाणी शुद्धीकरणासाठी आम्ही जे ब्लिचिंग पावडर वापरतो आहे, ते जे केमिकल वापरतोय त्याला आम्ही काय म्हणतोय? शहात्तर नंबरचा प्रश्न आहे, C A O C L two आम्ही त्याला म्हणतो आहे. दोन हजार चौदा आहे, स्वच्छता विषयक कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. भारत निर्माण, स्वच्छ भारत मिशन, सोजल धारा यापैकी नाही. स्वच्छता विषयक कार्यक्रम जो जो दोन हजार चौदाला सुरू झाला, उत्तर द्यायचा आहे. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वच्छ भारत मिशन मोदी सरकारचा हा कार्यक्रम होता. मित्रांनो, तुम्हाला तांत्रिकच्या नोट्स पाहिजे आहेत, टेस्ट पेपर पाहिजे आहे, आरोग्य भरती स्पेशल म्हणतोय, आरोग्याच्या ते चार पीडीएफ शंभर शंभर पेजेसच्या आणि त्या दहा टेस्ट पेपर. त्याच्यासोबत त्याच्यासोबत काय आहे? त्याच्यासोबत इंग्लिश आहे, मराठी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, जीके आहे, करंट अफेअर्स आहे, ते सगळं भेटणार आहे. ते सगळं तुम्हाला वरती जो नंबर दिला आहे त्या नंबरला पेमेंट करायचंय दोनशे नव्याण्णव रुपये आणि पीडीएफ स्वरूपात या ठिकाणी हे सगळं मिळवायचं आहे. हा, तुम्हाला आरोग्य विभागाची बॅच पाहिजे आहे, आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची, तर Abhyas Katta ॲप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. बघा, जन्मानंतर पहिले सहा महिने बाळाला फक्त आणि फक्त कोणता पदार्थ द्यायला हवा? पहिले सहा महिने कोणता पदार्थ द्या? आईचं दूध, मध आणि पाणी, ग्राईप वॉटर, गाईचं दूध. पहिले सहा महिने कोणता पदार्थ दिला पाहिजे? अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि झालंय आपलं कालच, मला वाटतं त्या टीईटीच्या लेक्चरमध्ये शिकवलं खरं म्हणजे तुम्हाला, ते बालविकास आहे ना, त्याचे सगळे लेक्चर बघा, मी तुम्हाला ते सगळे लेक्चर घेतोय आता. हा, अर्भक अवस्था वगैरे ते सगळे चालू आहे ना, ती बघा. चला राहुल भाऊ धन्यवाद, भारी शिकवता म्हणतायत, आवडतंय तुम्हाला सगळ्यांना म्हणून तर शिकवतोय. बघा, आईचं दूध पहिले सहा महिने, सहा महिन्यानंतर काय खाऊ घालायचं बघा. मातृवंदना योजना आहे, काय म्हणजे काही चालत नाही, हळूहळू हळूहळू खाऊ घालावं लागतात बऱ्याच गोष्टी. मातृवंदना योजना पात्र लाभार्थी एक हजार, तीन हजार, पाच हजार, सात हजार. कालच मी एक कात्रण काढून टाकलं बघा, सकाळ पेपर मी वाचला काल नाही, आजच वाचला तरी, आजचं की कालचं कात्रण आहे. Abhyas Katta आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकले सगळं तुम्हाला. अं, प्रधानमंत्री मातृवंदना योजना जी आहे तिची डिटेल टाकलेले आहे सध्याचे लेटेस्ट मधले. पाच हजार रुपये एवढा लाभ आहे. डॉट्स उपचार पद्धती कशासाठी, लय जुना झाला हा प्रश्न, आता त्याच्यावर जास्त बोलायचं नाहीये. डॉटचा फुल फॉर्म आहे तुम्हाला विचारला जातो, ती पद्धती नेमकी काय असते, उपचार पद्धती आहे, direct observe treatment short course T B साठीची आहे. पुढे हरितगृह वायू कोणता? बघा, methane, nitrous oxide, C F C वरील पैकी सर्व. हरितगृह, ग्रीन हाऊस. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय मित्रांनो. मिथेन आहे, नायट्रस ऑक्साईड आहे, सी एफ सी आहे. त्याच्यानंतर मानवी शरीराचं तापमान मोजण्याचं एकक कोणतं? Degree Celsius, calorie, watt, M F. मानवी शरीराचं तापमान आम्हाला मोजायचंय, कशाने मोजणार, कोणत्या एककामध्ये मोजणार? ब्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, डिग्री सेल्सिअस मध्ये मोजणार. पुढे कोणता जीवाणू आहे जो मानवी शरीराला उपकारक आहे? Cocci, bacillus, mycobacterium, lactobacillus, streptococcus. मानवी शरीराला उपकारक जीवाणू कोणता? त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे लॅक्टोबॅसिलस. बघा, काही उपद्रवी जीवाणू आहेत आणि काही उपकारक जीवाणू आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे.
उपद्रवी आणि उपकारक. कोणती संस्था आहे जी सार्वजनिक आरोग्य यंत्रणे अंतर्गत येते आहे? सार्वजनिक आरोग्य यंत्रणा, प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, वरील सर्व. सार्वजनिक आरोग्य यंत्रणे अंतर्गत कोणती संस्था? चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र येते, जिल्हा रुग्णालय येते, प्राथमिक ग्रामीण रुग्णालय येत आहे, वरील सर्वच. व्हिटॅमिन बी मध्ये कोणता घटक येत नाही? बघा, व्हिटॅमिन बी मध्ये कोणता घटक येत नाही? Thiamine, riboflavin, ascorbic acid, niacin. B मध्ये कोणतं येत नाही? मग बी मध्ये वेगळे बी बारा हे ते ते ते. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न, व्हिटॅमिन बी मध्ये काय येत नाही? बघा, उत्तर देता आलं पाहिजे. व्हिटॅमिन बी मध्ये थायमिन येतं, थायमिनला काय म्हणतो आम्ही? बी किती? रायबोफ्लेविन येतं, ॲस्कॉर्बिक ऍसिड आम्ही सी ला म्हणतो आणि नियासिन सुद्धा येतं. बरोबर. बीचे वेगवेगळे टाईप तुम्हाला माहित असले पाहिजे, त्याच्यावर आपण चर्चा केलेली आहे, तुम्हाला आणखी ते करायचं आहे. कोणतं द्रव्य आहे जे आतड्यामध्ये स्रावत आहे? बघा, थोडासा नवीन प्रश्न आहे. H C L, H two S O four, H two C O three, H N O three, म्हणजे नवा नाहीये, तसा जुनाच आहे, चुकणार तुमचा नाहीये मला माहिती आहे, पण अभ्यास केलेला असेल तर नाही चुकत. तुम्ही म्हणाल टोले मारून नाही बरोबर येत. चलो, शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. हायड्रोक्लोरिक ऍसिड जे आहे ना ते आतड्यामध्ये एच सी एल. राष्ट्रीय कन्या दिवस कधीचा? कन्या दिवस चोवीस जानेवारी, चोवीस फेब्रुवारी, चोवीस डिसेंबर, चोवीस कन्या दिन राष्ट्रीय बरं सत्याऐंशी राष्ट्रीय कधी आहे? चोवीस जानेवारीला. प्रथिन कशापासून बनतायत? साखर, अमिनो आम्ल, मेदाम्ल, मेदाम्ल, दूध, प्रथिने. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशापासून बनत आहेत? अमिनो आम्लांपासून बनत आहे. जागतिक रक्तदान दिन कधी साजरा केला जातो? दिन विशेषावर तुम्हाला दोन दोन प्रश्न एका एका पेपरमध्ये. सिलेबस नवा असो का जुना असो हे प्रश्न येणार, आत्ताच सांगतोय, पुन्हा मला सांगितलं नाही. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, कधी आहे रक्तदान दिन? चला उत्तर पाहिजे मला मित्रांनो. चौदा जून. बाळाचा जन्म आहे कोणती लस सगळ्यात आधी द्यायची? D P T, B C G, rubella, rotavirus. ती म्हणजे जन्माला बरोबर दिलीच पाहिजे, पण नाही दिल्या गेली तर किती वर्षाच्या आत द्यावी असाही एक प्रश्न आला होता. आपण त्याचंही उत्तर पाहिलंय. ती बीसीजी आहे, ती बीसीजी आहे, एका वर्षाच्या आत ती दिलीच पाहिजे, पण जन्मा बरोबर द्या, जेवढी लवकर द्या तेवढी द्या. विषाणू संस्था, राष्ट्रीय विज्ञान, दिल्ली, पुणे, बंगळूर, चेन्नई. बघा व्हायरोलॉजी इन्स्टिट्यूट म्हणतो आपण त्याला. आणि हा सुद्धा लय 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 वेळा आलेला हा प्रश्न. मानवी शरीरातली सैनिकी पेशी बघा, ज्या हल्ला करतायत आपल्यावर, एखादा आजार झाला ना त्याच्यावर हल्ला करणारे या सैनिकी पेशी आहेत.
Basophils, eosinophils, neutrophils, all the above. सैनिकी पेशी आम्ही कशाला म्हणणार? तो हा ब्लड रिपोर्ट बघितला की तो वाचला असेल तर मग उत्तर नाही चुकत तुमचं. तुम्ही म्हणाल त्यामध्ये मग बॅसोफिल्सही असतात, एजिनोफिल्सही असतात, न्यूट्रोफिल्सही असतात. यस, सगळ्याच इथे पहा पेशींमध्ये सगळ्याच आहे. इथे डब्ल्यूबीसी आणि आरबीसीचा ऑप्शनच नाहीये ना. जागतिक आरोग्य दिन सोपं आहे, सात एप्रिल. मी पुढे जातो. कोणता आजार आहे हवेद्वारे पसरतो? हे हवेद्वारे, पाण्याद्वारे, संपर्काद्वारे, अनुवंशाद्वारे, हे जरा नीट समजून घ्या, इथे प्रश्न येणार आहे. टायफॉइड, डोळे येणे, कांजण्या, कॅन्सर हवेद्वारे. काय चौऱ्याण्णव, नाईन्टी फोर. मित्रांनो कांजण्या हवेद्वारे पसरतो, कॅन्सर नाही, डोळे येणं नाही, टायफॉइड नाही. कोणता आजार आहे संसर्गजन्य नाही? बघ, कॅन्सर, रिकेट्स, मधुमेह, वरीलपैकी सर्व. संसर्गजन्य कोणता नाही? पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, संसर्गजन्य कोणता नाहीये? कॅन्सर आहे का? नाही. रिकेट्स नाही, मधुमेह नाही, एकही नाही. संसर्ग नाही होत. घाबरायचं नाही, बिनधास्तपणे. काय करायचं बिनधास्तपणे? जवळ जायचं, म्हणजे घाबरू नका बाबा, संसर्ग होणार नाही तुम्हाला त्यांच्यामुळे. हिमोफिलिया कोणत्या प्रकारचा आजार आहे? संसर्गजन्य, व्यवसायजन्य, चयापचयजन्य, अनुवंशिक. बरोबर का? आजाराचे प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे, वर्गीकरण तुम्हाला करता आलं पाहिजे. हिमोफिलियामध्ये नेमकं काय होतं ते तुम्हाला माहित आहे का? शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, हा अनुवंशिक आजार आहे हिमोफिलिया. ग्वायटर हा विकार कशाच्या कमतरतेमुळे होतोय? Iron, zinc, iodine, protein. Goitre कमतरता कशाची आहे? घेतला आपण काल परवा झाला आपला आयोडीनची कमतरता आहे. जागतिक एड्स दिन कधीचा आहे? एक डिसेंबरचा आहे, झालंय. रिपीटला मी जास्त महत्व देत नाही. अंड्यातल्या कोणत्या भागामध्ये प्रथिनं असतात? अंडे खातात, प्रोटीन माहिती, प्रोटीन प्रोटीन प्रोटीन. पिवळा बलक, पांढरा, कवच यापैकी नाही. पिवळा की पांढरा, गेम तिथे आहे, चुकतं तिथे, कन्फ्युजन तिथे. मित्रांनो पांढरा जे आहे का तिथे प्रथिन आहे. विडाल चाचणी कोणत्या आजारासाठी? टायफॉइड, कावीळ, क्षयरोग, कुष्ठरोग. विडाल टेस्ट बघा, विज्ञानातला एक बेसिक जनरल जनरल सायन्समध्ये सुद्धा हा प्रश्न आहे शंभर नंबरचा. मित्रांनो टायफॉइडसाठी ही विडाल टेस्ट वापरली जाते. आणि मला परफेक्ट करण्यासाठी एक ऍप्लिकेशन आहे, त्याचं नाव Abhyas Katta. तिथे जा, जॉईन व्हा. आरोग्य भरतीच्या बॅचला, ग्रामसेवकची बॅच चालू आहे, जिल्हा न्यायालय भरती आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, महा टीईटी आणि सरळ सेवेच्या बॅचेस आहेत. आपल्या मित्रांना सांगू शकतात, एकच कट्टा Abhyas Katta. आणि यस, हे जे पुस्तक आहे ना ते आरोग्य विभाग भरतीच्या एकशे बावीस प्रश्नपत्रिका संचाचं हे पुस्तक आहे, त्यामधून आपण हे लेक्चर बघतोय. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, विठ्ठल नागनाथ राऊतकर सर हे लेखक आहे. जबरदस्त पुस्तक आहे, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका याच्यामधून सोडवता येणार आहे. चला, तुम्ही ग्रामसेवकचे भरपूर पीवायक्यू बद्दल thanks. Okay Bajrang भाऊ अजून घेणार आहे मी, गोपीनाथ भाऊ अजून घेणार आहे. ग्रामसेवक चालूच राहणार आहे, आरोग्य भरती चालू राहणार आहे. पेपर होत नाही तोपर्यंत आपले लेक्चर संपत नाही. थांबतोय, धन्यवाद.